यो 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 पालखी कोण देवी बस.
ये यो यो पालखी कोण देवी बस.
यो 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 पालखी आमची निनावी देवी बस.
यो यो पालखी आमची निनावी देवी बस.
कलकीच्या बेटी एक कोम जल.
साया रे साया, आमच्या केदाराच्या देवळाला सोन्याचा पाया रे.
पाटी है क्या?
नमस्कार मित्रांनो, मी रोहित पडाळे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी गावी आलो आहे आणि आज आपली गोडे सण आहेत आणि आता होळी आज शेवटची होळी आहे, म्हणजे आपली वाडीतली शेवटची होळी आहे आणि उद्या पहाटे आपला होम लागेल. तर आता होळीची तयारी कशा प्रकारे करतो याची मी व्हिडिओ बनवतो आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ही लाकडं होळीवर घेऊन जायची आहेत. नानू आहे, नानू उचलून नेणार आहे सर्व लाकडं. नानू चल. चला, हे बघा आले दर्शन बाप्पा. तर मित्रांनो, ही होळीसाठी लाकडं घेऊन चाललो आम्ही. तर मी आहे, पाठी नानू आहे, लाकडं ठेवत ठेवत येतोय. हे बघा पाठी नानू आहे. चला होळीची तयारी झाली. आज आपल्या वाडीतील शेवटची होळी या वर्षीची. मित्रांनो बघा, ही लाकडं आहेत, ही आता ही वरंड आहे गवताची. ही आपली गेले 8-10 दिवस होळी पेटते, ते शीत पडलं आहे, आता नवीन शीत आणायचं आहे. बाबा आंब्याचं शीत घेऊन आलेत, आता आपल्या शेवरीचं शीत आणायला जायचं आहे. हे आंब्याचं शीत घेऊन आलेत. तर आम्ही हां चला, हां तुम्ही खड्डा करून द्या तोपर्यंत आम्ही आलेलो. हे आंब्याचं शीत आहे, शेवरीचं शीत. काटे सगळे हे करा म्हणजे लागणार नाही. हा तुटलं. शेवरीचं शीत.
कुठे झाली ही तिसरी.
नानू चोंबे टाक चल.
चिकन पुढून टाक.
माने भाऊ जया हे बाबा आहेत. नानू नानू खच चल पटापट. अर्धवट कामं करू नको नानू, चल पटापट आटप. नानू नानू
इकडे.
जया सरळ लावा, कवड लावून घ्या.
ए ओंकार.
खाली लाव, खाली लाव, हा खाली लाव.
हे होळी पेटवायला बांधतायत.
लाट ना काय हो दादू भाई? काय काय दादू भाई काय?
चला आता गवत लावलं की झाली होळी. गवत लावून घेत आहेत. गवत लावून झालं की होळी तयार. इकडे दुसरी होळी, दुसरी होळी तयार होते. इथे एक होळी आणि इथे एक होळी तयार झाले. रात्री पेटवायला येऊया, भेटू रात्री.
पब्लिक दाखव, पब्लिक पण दाखव तिकडे.
पब्लिक पब्लिक भरपूर आहे.
बिया दाखवू नको.
बिया करा आपल्या.
हा बोला. हा, बोला. हा, हो, माड उभा झाला, आता होलीकडे आलेला आहे.
आमच्या आवाज होते नको काय रे?
फाक मारा रे.
हे सदस्य
मी तुम्हाला म्हणतो हे चला चला.
तुम्ही मारा बाबाला
टाकलेला आहे वर्षाचा.
वर्ष अजून वर्ष झाले नाही.
म्हणून तर चोरी झाली.
कारण ते पण न्यायचेत ना.
आणि ऍक्च्युली काय झालं,
आंब्या फणसाची टाळकी रे टाळकी, आमच्या निनवायची सोन्याची पालखी रे. आवळा रे आवळा, आमचा केदार खेळायला धावला रे.
1500 ना? 3000 नाही मग 1500 पडले रे होळीवर. नाही.
माझ्या अशी प्रभाकर सीताराम गोरे आणि हा भेट म्हणून बाळाला
वाटलं नाही, मान करून दे.
करून दे. इथपासून त्यांच्या परदेशापर्यंत त्यांच्या कामाधंद्यात त्यांच्या मुला माणसं सगळ्यांना सुखाचा सांभाळ, त्यांना आनंद
डोंगरी वरी रे वरी, आमच्या निनवीच्या वाघजाच्या गळ्यात
सोन्याची सोनी रे.
बाय वली बाय माझ्या
सुरेश पड्याल नारायण दिलेला आहे, मान करून घे त्याच्या जाण्या
संपूर्ण कुटुंब इथपासून अगदी रत्नागिरी सगळ्यांना सुखाचा सांभाळ, त्यांना सुखाचा
काडी रे काडी, आमच्या निनवायची सोन्याची साडी रे.
बाय वली बाय माझ्या आई म्हणून गोपाल जाधव याच्यावर काही इच्छा कामं होत नव्हती, ती
पूर्ण होऊ दे.
नारळाचं फळ दे, 1.25 किलो पेढे वाटीने वाटण्यात मान करून घे. आणि अशीच त्याची वर्षानुवर्ष कामं पुढे होते, त्याच्या मनात इच्छा पुऱ्या करे, त्याला सगळं सुखाचं संभाळ बाय माझ्या.
निनुबाई खेळायला गुंतली रे.
पुढे आपल्या
वाकड तिकड कोमा आकाशी गेला,
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला,
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
रुपयाचे दान घडवे सोन्याचे टस,
रुपयाचे दान जडवे सोन्याचे डस.
यो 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 पालकी कोण देवी बस,
ये यो यो पालकी कोण देवी बस,
यो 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 पालकी आमची निनावी देवी बस,
यो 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 पालकी आमची निनावी देवी बस.
कलकीच्या बेटी एक कोम जन्म.
साया रे साया, आमच्या केदाराच्या देवळाला सोन्याचा पाया रे.
वंडर वंडर.
होय.
एक कोम जन्मला.
सोन्याचा गोंडार
गडवा सोन्याचे ठसे.
दांदड सोन्याचे डस.
यो यो
जांबर जांब आमच्या निळबाईच्या
देवलाला सोन्याचा खांबार
सोन्याचे
डस.
वाकडा तिकडा कोमा आगाशी गेला.
वाकडा तिकडा कोमा आकाशी गेला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
रुपयाचं दांदड सोन्याचं ठस.
रुपयाचे दान घडवा सोन्याचे ठसे.
रुपयाचं दान नडवा सोन्याचं डस.
उकड उकड
येत नाही त्याला उद्या लागल बुकड.
आमचा सोंबा देव बसे.
पालकी सोंबा देव बस.
वाकडा तिकडा कोमा आगाशी गेला.
वाकडा तिकडं कोमा आकाशी गेला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
रुपयाचे दान घडवा सोन्याचे ठसे.
रुपयाचं दान घडवा सोन्याचं डस.
यो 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 पालकी कोण देव बसे.
य य यो पालकी कोण देव बस.
यो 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 पालकी बसे.
आवाज लय भारी आहे बाजू.
य य यो पालकी वाघजाई देवी बस.
वाकडा तिकडा कोमा आगाशी गेला.
वाकड तिकड कोमा आकाशी गेला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
कलकीच्या बेटी एक कोम जन्मला.
रुपयाचे दान घडवा सोन्याचे ठसे.
रुपयाचं दान नडवा सोन्याचं डस.
यो यो पालकी कोण देव
दोन घे, दोन कांडे घे.
य य यो पालकी कोण देव बस.
दोन कांडी घे.
दोन कांडे घे.
य य यो पालकी आमची भैरी देवी बस.
वाकडा तिकडा कोमा आगाशी गेला.
वाकड तिकड कोमा आकाशी गेला.
कलकीच्या बेटी एक
आवलं रावलं केदार खेळायला धावला रे.
वाकडा तिकडा कोमा आगाशी गेला.
वाकड तिकड कोमा आकाशी गेला. ए बोंबरे.
पेटत नाही.
ए विनू, मोबाईल पकडून ठेव.
बायको हात धरून जा, फेर मार पडत एकटाच जातो. कुठं का तिकडे बांगडे.
फोटो काढ मोबाईल.
बघत विनू ए.
दिले बिले काय नाही काय आणलं बाय.
थांब जरा जरा, हे विकी दे. पब्लिक लांब गेला.
ए काजू काजू काढू नका.
आधी वाजवून गेले.
अरे विनू मला भेटू 15 दिवस मला बोललं कधी आली त्या मुंबईला होती.
मग
गावठी फटाका. अरे पुढे टाक दिया, भाजले नाहीत.
आपल्याला माहिती आहे की आपण तिकडे गेलेलो होतो ते इलेक्शन होतं त्या दिवशी.
आली.
नाही आलं.
मोठा घे, मोठा घे.
त्यांनी त्यांनी टाकला नाही, याच्यामुळे सगळ्यांनी वाटलं.
हा आला आला आवाज आला. नाही भाजला, अगे पुढे पडला.
भाजलेलं
मागणं मार, माटीवर मार.
तिच्या तिच्या डोक्यात मारची.
लांब आहे, लांब आहेत, लांब.
हा पाटणं पाटणं पातर फुटली.
पाठीवर मार, पाठीवर.
या तिकडे गवत आहे चाल. हा.
रोहित पडेल नाही बोलत. वाचतात बाबा.
विनू.
अरे दे ना.
आगीवर टाकू नको, निमरात टाक, निमरात.
वाजव. तिकडे पलीकडे उडी दे.
होली होऊ द्या.
नाही नाही, जोर नाही.
ए, पण एवढा एवढं
हो, जोर नाही तुमच्या. बघतोस काय काय पात्र फोडून
तुझा ना मग काय.
नको नको.
आणि दोन हातात.
शाबास.
अरे तुम्ही आगीवर टाकता तर कसं बाजू निमरात टाका पाहिजे.
ते लांब तय.
ए, सामान घ्या, चला पाय पडा.
चला.
चला.
आरती थोडासा ये.